तथागत सम्यक संबुद्ध यांच्या आदर्श बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना पिंप्री (वरघट) येथे धूमधामात. शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी पिंप्री (वरघट) येथील महामाया बौद्ध विहार बहुउद्देशीय संस्था येथे अत्यंत भव्यतेने तथागत सम्यक संबुद्ध यांच्या आदर्श बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे नियोजन गावातील विविध सामाजिक संघटनांनी एकत्रितपणे केले होते. कार्यक्रमाची सुरुवात गावातील उत्साही आणि श्रद्धाळू बौद्ध बांधवांनी मोठ्या थाटात मिरवणूक काढून केली. महामाया बहुउद्देशीय मंडळ, सम्राट अशोक मंडळ, समता सैनिक दल, महिला मंडळ, शिवराज मित्र मंडळ, न्यू भीम प्रेरणा मंडळ यांच्यासारख्या विविध संघटनांनुसार गावकऱ्यांनी सहभागी होऊन अत्यंत उत्साही वातावरण निर्माण केले. मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात गावकरीतील वयोवृद्ध, महिलांची, तरुणांनी उपस्थिती पाहायला मिळाली. मिरवणूक गावाच्या प्रमुख रस्त्यावरून गेली, ज्यात प्रत्येकाचे धम्मचक्र प्रवर्तना व जय भीमचा उद्घोष करत बौद्ध धर्माची शिकवण आणि आदर्श बुद्धरूपाची प्रतिष्ठापना केली. ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य आणि गावातील तरुण मंडळी नावे चेतन राऊत, अर्णव राऊत, सम्यक निचाळ, प्रदीप बोलके, आयुष्य कोचे, आनंद राऊत, सोम धाकटोळे, पवन धाकटोळे, सार्थक बोलके, यश बोलके आणि मान्यवर उपस्थित होते. सरपंच महोदय यांनी या कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले व असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आणखी सहकार्य देण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी सांगण्यात आले की या प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे समाजात एकता व बंधुत्वाची भावना प्रकट होत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील सर्व नागरिक मंडळी आणि संघटनांचे आभार व्यक्त करण्यात आले. हा कार्यक्रम पिंप्री (वरघट) गावातील एक ऐतिहासिक क्षण ठरला असून भविष्यात या प्रकारचे अधिक कार्यक्रम आयोजित करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. News reporter Sandeep Jadhav.